श्री गजानन महाराजांचे पट्टशिष्य मुंडगावचे श्री झामसिंग राजपूत यांचे गुरुवार 25 जुलै 2025 15 परतावे पुण्यस्मरण. श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगावचे संस्थापक श्री झामसिंग डोंगरसिंग शेखावत राजपूत उर्फ दादाजी हे त्या काळातील सर्व सुखसोयींनी संपन्न असे गृहस्थ. गावात ही ती 31 एकर शेती व गावात मावदमाडीचा सुंदर असा वाडा. अतिशय तापट स्वभावाच्या झामसिंगाचा गावात बराच दरारा होता. सन 1906ला श्री गजानन महाराजांनी श्री झामसिंग यांना आपल्या चरणपादुका पूजनासाठी दिल्या. श्री झामसिंग यांनी मनोभावे त्या पादुकांची स्थापना आपल्या वाड्यात केली. अशा भक्ताचा श्री गजानन विजय ग्रंथामध्ये अध्याय 16-18मध्ये उल्लेख आलेला आहे. श्रींचा भक्तांमध्ये वयाने ज्येष्ठ असे होते. त्यांच्या माध्यमाने नंतर अनेक भक्त महाराजांशी जोडले. श्री गजानन महाराजांची झामसिंगावर विशेष कृपा होती, हे मुनगावातील सर्व लोकांना माहीत होते. झामसिंगाला रानिका नावाची अडगावला एक बहीण होती. तिचा मुलगा निरुसिंग म्हणजे झामसिंगाचा भाचा हा श्री झामसिंग राजपूत यांच्या माध्यमातून महाराजांचा भक्त झाला. श्री झामसिंगांनी महाराजांना सन 1907ला हनुमान जयंती उत्सवाला अडगावला निरुसिंगाच्या घरी आमंत्रित केले. महाराज श्री भास्कर पाटील व इतर शिष्यासहित या उत्सवाला आले. श्री झामसिंगांनी गजानन महाराज यांना मुंडगावला येण्याचा आग्रह केला. महाराजांनी पुढे येऊ असे महाराजांनी वचन दिले. महाराज झामसिंगाच्या भक्तीवर प्रसन्न होते. सहसा वैभव व वैराग्य दृष्टीस पडत नाही आणि जेथे असे सच्चे वैराग्य आहे, भक्तिभाव व प्रेम आहे, तिथे महाराजांनी जाण्याचे नाकारणे शक्य नव्हते. नंतर 16 जानेवारी 1908 गुरुवार रोजी महाराज मुंडगावला आले. गजानन महाराजांची भजनी दिंड्यासहित रथात बसून मिरवणूक काढली. झामसिंगांनी दुसऱ्या दिवशी 17 जानेवारीला महाप्रसादाचे आयोजन केले. परंतु महाराजांनी चतुर्दशी आहे, महाप्रसाद करू नका असे सांगितले. परंतु याकडे सर्वाचे दुर्लक्ष झाले. ग्रामस्थांनी महाप्रसादाचे आयोजन केले, परंतु क्षणात मुसळधार पाऊस, वारा, वादळ सुटले. सर्वांना आपली चूक कळली. सर्वांनी महाराजांची क्षमा मागितली. तेव्हा महाराजांनी आकाशाकडे पाहिले. सर्व वातावरण शांत झाले. महाराजांनी उद्या महाप्रसाद करा असे सांगितले.
दुसऱ्या दिवशी महाराजांच्या आज्ञेनुसार पौष पौर्णिमेला शनिवार दिनांक 18 जानेवारी 1908 रोजी महाराजांच्या उपस्थितीत भंडारा झाला. तीच प्रथा आजही सुरू आहे. क्यूशी गजानन महाराजांनी पुंडलिक महाराज भोकरे यांच्या स्वप्नात दृष्टांत दिलेल्या प्रसादिक चरण पादुका प्रत्यक्ष श्री झामसिंग यांच्याकडे पुंडलिक महाराज यांना देण्यासाठी पाठवल्या. परंतु पर्याप्त जागा नसल्याने पादुका सुरक्षित राहाव्यात तसेच सर्व भक्तांना दर्शन करता यावे म्हणून झामसिंग यांनी श्री पुंडलिक भोकरे यांना विनंती केली, पुंडलिका, तुझे घर कुळा मातीचे आहे, महाराजांच्या दिव्य पादुकांचे संरक्षण राहावे तसेच सर्व भक्तांना दर्शन घेता यावे याकरिता तुला दिलेल्या ह्या प्रसादिक पादुका व मला दिलेल्या पादुका या दोन्ही पादुकांची स्थापना एकाच ठिकाणी माझ्या वाड्यात करू. त्याकरिता मी माझा वाडा व शेती दान देतो. पादुका पालखी उचलण्याचा प्रथम मान तुला असेल. पुंडलिकांचा श्री झामसिंगावर पूर्ण विश्वास होता. त्यांनी संमती दिली. त्यानुसार श्री झामसिंग राजपूत यांना दिलेल्या मूळ चरणपादुका व श्री पुंडलिक भोकरे यांना स्वप्नात दृष्टांत दिलेल्या प्रसादिक चरणपादुका या दोन्ही पादुकांची स्थापना श्री झामसिंग राजपूत यांच्या वाड्यात करण्यात आली. वाड्याचे मंदिरात रूपांतर झाले व पादुका पालखी उचलण्याचा मान पुंडलिकांचा होता. श्री झामसिंग यांनी आपला वाडा 31 एकर शेती श्रींच्या चरणी अर्पण केली व पुढे लेखी स्वरूपात दिनांक 4/2/1910ला दानपत्र केले. एवढेच नाही तर त्यांच्या पश्चात पादुका मंदिराच्या देखभालीसाठी तेव्हा पुजारी व व्यवस्थापक नियुक्तीचे लेखी व्यवस्थापन पत्र सुद्धा केले. श्री झामसिंग हे श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगावचे संस्थापक आहेत. झामसिंगांनी आपल्या वाड्यातील पादुका मंदिरात महाराजांचा विश्रांतीचा पलंग, धुनीची जागा, ज्या रथात महाराजांची मिरवणूक काढली होती त्या रथाचा अवशेष हा आपल्या आयुष्यभर जतन करून ठेवला. नंतर पंचमंडळींच्या स्वाधीन ही अनमोल संपत्ती केली. झामसिंगाने फार मोठ्या भक्तीची ठेव मुंडगावला दिली. त्यांनी स्वतःचे आयुष्य महाराजांच्या सेवेत खर्ची घातले. 25 जुलै 1910ला आपला देह महाराजांच्या चरणी ठेवला. श्रींच्या अशा या निस्सीम दानशूर शिष्यास कोटी कोटी प्रणाम.